Good day everybody. मी प्राध्यापक Solanki, D S P college, Bhoom, जिल्हा धाराशिव. बरेच शिक्षकाचा असं प्रश्न होता की सर, ते चेकर्स लॉग इन कसे करायचं आहे. मी ते चेकर आणि मेकर्स लॉग इनचं भाग एक, भाग दोनमध्ये दोन्हीही सांगितलेलं आहे. मार्क्स कसे कराय भरायचे, मेकर्सने चेकरने कसे चेक करायचे, ह्या सर्व गोष्टी त्या दोन्हीमध्ये आहेत. परत एकदा फक्त चेकर लॉग इन एकदा सांगतो, म्हणजे कुणाला काही अडचण येणार नाही, कारण चेकरचे लॉग इन केल्याशिवाय तुम्हाला मेकरचे अकाउंट क्रिएट करता येणार नाहीत. आता आपण बघत चालूया. आता बघा, पहिले तुम्ही इन्स्टिट्यूटची लॉग इन करून घ्यायची आहे इथून sign in H S C किंवा sign in S S C जे असेल ते तुमचं ते लॉग इन करायची. इन्स्टिट्यूटची लॉग इन करताना तुम्हाला इन्स्टिट्यूटचा जो काही पासवर्ड दिलेला आहे, म्हणजे तो बोर्डाचा जो पासवर्ड तुम्ही विद्यार्थीचा फॉर्म भरताना जो काही पासवर्ड आहे इन्स्टिट्यूटच्या लॉग इनचा, तो युजर I D आणि पासवर्ड त्यात टाकायचा. त्यानंतर तुम्ही काय होईल की तुमची लॉग इन होऊन जाईल याच्यामध्ये. ते लॉग इन झाल्यानंतर असं पेज ओपन होऊन जाईल. मी ऑलरेडी लॉग इन करून ठेवलेले आहे, म्हणजे टाईम वाचण्यासाठी. इथं लॉग इन झाली. हे लॉग इन झालेले ह्याला ही लॉग इन फक्त करून ठेवायची, ह्याला काही करायचं नाही, ह्याला मिनिमाइज करून टाकायचं. वापस आपण आपल्या मी आत्ताचं जे पेज होतं त्या पेजवर वापस येऊन जायचं. त्या पेजवर आल्यानंतर तुम्ही काय करायचं, इंटरनल मार्क्स अँड प्रॅक्टिकल्स, म्हणजे ते आपण बघितलं असेल ह्या ठिकाणी मार्क्स अँड ग्रेड्स असं दिलेलं आहे बघा तिथं, internal oblique practicals marks and grades, H S C S S C कोणतं असू जा काय त्यामध्ये तिथं त्या ह्या टॅगला टच करायचं. आता मी टच केलं ह्यामध्ये, तो टच केल्यानंतर आता साइन इनचं पेज येऊन जाईल आपल्या ह्याला त्यामध्ये. ते साइन इन पेज आल्यानंतर काम काय करायचं हे महत्त्वाचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. हां, ते साइन इन पेजला थोडी अडचण येत आहे. मी परत एकदा साइन इन पेजवर इंटरनल प्रॅक्टिकल्स अँड लॉगिन्स, म्हणजे हे काम आमच्या इथं एक सेकंद, तुम्ही तिथं practicals internals marks and grades याला टच केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं पेज येऊन जाईल. पेज आलं की तुमच्या इन्स्टिट्यूटचा युजर I D आणि इन्स्टिट्यूटचाच पासवर्ड टाका यामध्ये. आता हे इमेज आहे माझं, मला ते लॉग इनला प्रॉब्लेम येतो आहे. आणि इथं साइन इन करून टाका. साइन इन केलं की तुमच्या चेकरची लॉग इन होऊन जाईल. चेकरची लॉग इन केल्यानंतर मग ॲड युजर्स हे तुम्ही करू शकता. मग तुम्ही ॲड युजर्स करा, त्यामध्ये एम्प्लॉय नेम आलं, एम्प्लॉयचा मोबाईल नंबर आला आणि एम्प्लॉयचा मेल I D आला. मग तो टीचर आहे, क्लार्क आहे का सुपरवायझर आहे, हे मुळा हे सिलेक्ट करायचं. त्यानंतर सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ते ॲड बाय डिफॉल्ट खाली टिक येऊन जातात. फक्त सेव्ह म्हणायचं, ते मेकर्स तयार झाले. असे मेकर्स तयार करून घ्या ह्या चेकरच्या लॉग इनमधून. ओके, आता जर कोणाला काही चेकरच्या लॉग इनमध्ये अजून काही अडचण येत असेल तर मला कमेंट्स करा यूट्यूब. ओके, आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.